ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे तालुकास्तरीय शालेय कुस्ती क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा येथे पार पडली. कार्यक्रमाचे उद्घाटन शिवाजी उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री NR Kolte sir यांच्या हस्ते झाले, तर प्रमुख पाहुणे जय कालंकादेवी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री भाऊराव लक्ष्मणराव कोलते उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धेत सोयगाव तालुक्यातील विविध शाळातील कुस्तीपटूंनी सहभाग घेतला. सामना दरम्यान गावातील विद्यार्थी, ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिले. सावळदबारा येथे झालेल्या या तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेमुळे नव्या पिढीत क्रीडा संस्कार आणि निरोगी स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होण्यास नक्कीच हातभार लागणार आहे. या स्पर्धांमुळे ग्रामीण भागात खेळांविषयीची आवड वाढण्यास मदत होत असून नवीन खेळाडू घडवण्यास प्रोत्साहन मिळणार आहे, अशी भावना आयोजकांनी व्यक्त केली. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे प्राचार्य, शिक्षक वर्ग, गावातील पदाधिकारी, क्रीडा शिक्षक व स्थानिक नागरिक यांनी परिश्रम घेतले. ZUNJAR JANTA NEWS सोयगावसाठी दिलीप मोरे, सावळदबारा.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.